घर बांधल्याशिवाय लग्न करायचं नाही असं ठरवलं होतं, अशी आठवण अजित पवारांनी आज सारथीमधल्या एका बैठकीदरम्यान सांगितली. 80च्या दशकात सिमेंटची चणचण होती आणि इथं उपस्थित असलेल्या निंबाळकरांनी मला मदत केली असं ते म्हणाले. बघूया अजित पवारांनी सांगितलेला हा एक किस्सा.
79-80 बरोबर तो काळ होता. आणि तेव्हा सिमेंटचं फार शॉर्टेज होतं, इतकं शॉर्टेज होतं काय सांगायचं विचारलं तर सोय नाही. आणि ह्यांच्या हातात सिमेंटचं परमिट द्यायचं होतं आणि मी त्यांच्याकडे गेलो, म्हणलं nimbalkar साहेब मी घर बांधायला काढले माझ्या katewadi मध्ये, मला जरा सिमेंट पाहिजे. बरं मी मनात ठरवलं होतं बंगला बांधल्याशिवाय लग्न करायचं नाही. <laughs> म्हटलं ते बायकोला ते पत्र्याच्या घरात आणून काय करू तिथं, त्याच्यामुळं म्हणलं आता ते घर बांधायचं. आणि मला त्यांनी खोटं नाही सांगत 1000 पोतीचं परमिट दिलं, 27 रुपये 85 पैशाला पोतं होतं, 27 रुपये 85 पैसे. त्याच्यामुळे त्या 1000 पोत्यात माझं घरच बांधून झालं. त्याच्यामुळे त्या घराकडे ज्यावेळेस बघत असतो त्यावेळेस अजित nimbalkar डोळ्यासमोर येत असतात.